गणपती बाप्पा मोरया. रविवारी नवरा जरा उशिराच उठला आणि उठताच म्हणाला, आज खूप गरम होत आहे, थंड पाण्याने आंघोळ करतो. मस्तपैकी शीळ वाजवत बाथरूममध्ये गेला. आंघोळ झाल्यानंतर नवरा म्हणाला, अगं ऐकलंस का, मला टॉवेल दे. बायको ओरडून म्हणाली, हे तुमचे नेहमीचेच काम आहे, रोज टॉवेल विसरून आंघोळीला जाता. आता मी नाश्ता तयार करू की तुम्हाला टॉवेल देऊ? तुम्ही तुमचे अंडरवेअर, बनियान वॉशिंग मशीनमध्ये न टाकता तसेच नळावर टाकता, ते पण मला उचलून त्यात टाकावे लागते. आंघोळीनंतर आजपर्यंत कधी वायपर लावला आहे का? परत स्वतः चड्डी बनियान शोधण्यासाठी मला बोलवता. काल तर नळ तसाच बादलीत चालू ठेवून बाहेर आला होता. बाथरूममधून बाहेर आल्यावर पाय पुसणीला कधीच पाय पुसत नाही. घरभर ओल्या पावलाचे ठसे पडतात, मग त्यावर धूळ पडली की अख्खे घर घाण होते. एकदा तर कामवाली बाई त्यावर घसरून पडली होती आणि 2 दिवस कामालाच आली नाही. त्यामुळे मला किती त्रास झाला, असे बायको बरेच काही बोलत होती. नवरा मनात विचार करून, च्यायला आंघोळ करून चूक केली की काय? हा joke जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.